हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आत्ता नवरात्री येणार आहे आणि नवरात्री अगदी दहा दिवसाच्या अंतरावर आहे. त्यासाठी आपल्याला आधीच पूर्वतयारी करावी लागते. त्यासाठी मी आज बनवणार आहे फुलवाती, प्युअर कॉटनच्या आहे आणि त्या कशा बनवायच्या मी तुम्हाला सांगणार आहे. कापूस निवडण्यापासून तर कापसाच्या फुलवाती बन बनवेपर्यंत आणि कापूसची फुलवात सुगंधित आणि दीर्घकाळ कशी टिकावी यासाठी मी तुम्हाला संपूर्ण टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. शुद्ध गावरान तुपाच्या आपण फुलवाती बनवणार आहोत आणि त्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता नवरात्रीमध्ये आपल्याला फ्रेश वाटावं, एनर्जेटिक वाटावं आणि आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी यासाठी मी ह्या फुलवाती बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही सुद्धा ह्या व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला तर मग जास्त वेळ व्हिडिओला सुरुवात करते.
तुम्ही जे हे पाहत आहे ते आहे कपाशी. ही शेतातील कापूस आहे आणि हा कापूस निवडायचा असतो, कारण याच्यामध्ये बरेचसं कचरा अडकलेला असतो आणि तो आपल्याला हाताने असा व्यवस्थित निवडून घ्यायचा. जास्त रफ करायचा नाही, कारण की तो जास्त नाजूक असतो. आणि व्यवस्थित निवडल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये ह्या ज्या दिसत आहे ह्या सरकी आहेत आणि ह्या सरकी गाईला देणं खूप चांगलं असतं. अधिक महिन्यामध्ये याला खूप महत्त्व असतं. जर तुम्ही ह्या सरक्या जर गाईला दिल्यात तर शंभर गाई ब्राह्मणाला दान दिल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. तर हा जो राहिलेला कापूस मी निवडून घेते आणि निवडल्यानंतर आपण निवडलेल्या कापसाचा एक साईड छोटासा भाग घेऊन तो छान असा गोलाकार करायचा आहे आणि वरतून टोक काढून त्याला फिरवायचं आहे या प्रकारे. आणि अगदी काही सेकंदामध्ये ह्या फुलवाती खूप लवकर तयार होतात आणि गोल फिरवल्यानंतर आपल्याला खालून गोलाकार आकार द्यायचा आहे आणि टॅप करायचा आहे. जर तुम्ही फुलवात ही दूध लावून बनवू शकता किंवा रांगोळी लावून बनवू शकता. जर तुम्ही दूध लावून जर बनवले तर वरचं जे टोक आहे ते खूप कडक होतं, म्हणून नेहमी दूधच लावून करावी. आता ह्या ज्या फुलवाती आहे आपण दूध लावल्यामुळे कडक होतात आणि कालांतराने ह्या काळ्यासुद्धा पडू शकतात, म्हणून आपण याला ऊन दाखवायचं आहे जेणेकरून जे दूध असतं ते सुकेल. आणि दहा मिनिटानंतर आपल्याला खाली आणल्यानंतर आता पुन्हा आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि तुम्हाला दाखवते हे जे आहे ते अष्टगंध आहे आणि आपली जी फुलवात आहे ती कडक झालेली आहे, आता वाळलेली आहे. आणि त्या एक दुधाचं बोट बुडवून त्याच्यामध्ये अष्टगंध जे आहे ते लावून घेत आहे वरच्या टोकाला, जेणेकरून अष्टगंध जे आहे ते व्यवस्थित नीट लागेल आणि आपली फुलवात खूप आकर्षक दिसेल. अष्टगंध यासाठी की आपण ही देवाला वापरणार आहोत म्हणून मी ते अष्टगंधाचा वापर करणार आहे. तुम्ही हळद, कुंकू किंवा अष्टगंध हे वापरू शकतात. तुम्हाला जर जे आवडत असेल ते तुम्ही वापरा. इथे मला अष्टगंध मी घेतलेला आहे. तुम्हाला जर वाटलं असेल तुम्ही हळदसुद्धा घेऊ शकता. इथे मी हळदीच्यासुद्धा फुलवाती तुम्हाला करून दाखवते.
सेम प्रोसेस आहे, दुधामध्ये बोट बुडवायचं आहे, हळदीमध्ये हळद लावून आपल्याला फुलवातीच्या टोकाला लावून घ्यायचं आहे. ह्या संपूर्ण जे तयार झालेले आहेत आणि याला आपण दहा मिनिटासाठी ऊन दाखवूयात, कारण की दूध लावल्यामुळे थोडासा ओलसरपणा आहे, त्यामुळे आपण याला ऊन दाखवूयात. आणि इकडे माझं तूपसुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, कारण आपल्याला साजूक तुपातल्या फुलवाती करायच्या आहे म्हणून इथे मी तूप तयार करायला घेतलं होतं सकाळी आणि आता माझं तूप बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. हे माझं साजूक तूप तयार झालं आणि इथे घेतलेलं आहे वनस्पती तूप. हे जे वनस्पती तूप आहे याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत एक वाटी जे आहे हे साजूक तूप घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी मी वनस्पती तूप घेतलेलं आहे. हे मिक्स करायचं आहे आणि थोडंसं तापून घ्यायचं आहे. तापून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे चिमूटभर हळद आणि हळद टाकल्यानंतर छान असं एकजीव करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आणि आपण या तुपाचे दोन पार्ट करणार आहोत. एक पार्ट म्हणजेच भीमसेन कापूर टाकून करणार आहोत आणि एक सुगंधित छान असं अत्तर टाकून एक तूप तयार करणार आहोत. इथे मी इथे मी औषधीची झाकणं घेतलेली आहेत, कारण प्रत्येकाकडे हे अवेलेबल असतात, कारण मोल्ड हे प्रत्येकाकडे नसते म्हणून आपण इथे डी आय वाय करणार आहोत. आणि हा बर्फाचा ट्रे आहे, हा साधारणतः सगळ्यांकडेच असेल. जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कुठल्याही ज्या औषधीच्या बॉटलच्या ज्या झाकण आहेत त्या तुम्ही इथे हवे वापरू शकतात. आता ह्या ज्या आपल्या फुलवाती आहेत त्या सुकलेल्या आहेत आणि याच्यामध्ये जे तूप आहे त्याच्यामध्ये आपल्याला डीप करायचे आहे. डीप केल्यानंतर आपण ह्या ज्या फुलवाती आहे तुपामध्ये बुडवायच्या आहे आणि हातावर छान असा प्रेस करायचा आहे, म्हणजे ह्या एकसारख्या व्यवस्थित बसतील आणि इकडे तिकडे हलणार नाही. ह्या ज्या फुलवाती भीमसेन कापूरमधल्या आहेत त्या मी आता व्यवस्थित लावून देते आणि सगळ्याच्यामध्ये तूप भरणार आहे, जेणेकरून आपली फुलवाती ही साधारणतः अर्धा ते पाऊण तास जास्त जळेल. आणि एका वाटीमध्ये टाकणार आहे अत्तर, ते छान असा सुगंध येईल पेटल्यानंतर. आणि भीमसेन कापूर घरात जाळायला हवा म्हणून भीमसेन कापूराच्या काही फुलवाती बनवलेल्या आहेत. ह्या दोघीही फुलवाती ज्या आहेत आपल्या तयार झालेल्या आहेत. संपूर्ण जे ट्रे आहे आपल्या घरामधला जो बर्फाचा त्याच्यामध्ये ह्या फुलवाती मी सेट करायला ठेवलेल्या आहे. पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपल्या ज्या फुलवाती आहेत त्या सेट होतात. आणि इथे जे झाकणं आहेत औषधीच्या बॉटलचे त्यामध्ये सुद्धा फुलवाती टाकून सेट करायला ठेवून देणार आहे. यामधल्या सुद्धा फुलवाती खूप छान निघतात आणि खूप छान दिसतात. तुम्ही जर भरगच्च भरलात आणि मोठी जर साईज घेतली बॉटलची तर तुमची जी पंती आहे ते दोन अडीच तास सहज राहू शकते, इतके ती जास्त वेळ टिकते. आता वीस मिनिटानंतर आपल्या ज्या फुलवाती आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. ह्या मी एक्स्ट्रा करून ठेवलेल्या आहेत आणि ह्या झाकणाच्या फुलवाती आहेत ह्यासुद्धा तुम्ही बघू शकता किती छान झाल्या. आता वीस मिनिटानंतर बाहेर ट्रे काढल्यानंतर तुम्ही बघू शकता काही न करता नुसता ट्रे फिरवला तरी आपल्या फुलवाती ज्या आहेत त्या पटापट खाली पडतायत. आणि जर तुम्हाला ह्या अशा फुलवाती जर नसतील निघत तर तुम्ही चमच्याच्या साह्याने ह्या फुलवाती काढू शकतात, त्यासुद्धा अलगद पडतात आणि लवकर निघतात. ह्या संपूर्ण ज्या फुलवाती आहे मी ते काढून घेते आणि हा जो औषधीच्या बॉटलचे जे झाकण आहे ह्या फक्त हातून खालून प्रेस करायचं आणि वरच्या वरच्या साईडने त्याला ओढायचं, लगेच निघतात. ह्या संपूर्णच्या फुलवाती आहे, तुम्ही बघू शकता की ते छान दिसत आहेत. तुम्हाला जर या फुलवात्यांची साईज अजून मोठी करायची असेल तर तुम्ही नक्कीच जास्त तूप टाकून करू शकता. ह्या ज्या फुलवाती आहे मी आता व्यवस्थित एका कंटेनरमध्ये भरून ठेवते आणि भरल्यानंतर आपण केव्हाही कुठेही जाताना, मंदिरात जाताना आपण ह्या फुलवातीचा वापर करू शकतो, म्हणजे ऐन वेळेवर घाई होणार नाही. आणि ह्या फुलवाती ज्या आहे ह्या रेग्युलर डब्यामध्ये भरून ठेवते. यावर वरतून तूप टाकल्यानंतर आपली फुलवात आरती करण्यासाठी रेडी होईल. आता तुम्ही बघू शकता मी एक फुलवात घेतलेली आहे देवाजवळ लावताना आणि ती लगेच पेटते आहे. जर तुम्ही ही फुलवात देवाजवळ लावली तर खूप प्रसन्न आणि छान वाटेल, कारण आपण याच्यामध्ये भीमसेन कापूर टाकलेला आहे आणि भीमसेन कापूर संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस घरात जाळल्याने नकारात्मक जी ऊर्जा असते ती नष्ट होते. कशा वाटल्या फुलवाती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.